नमस्कार मित्रांनो, चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये जे कांदा बाजार निलाव झालेले होते, तर ह्याच्यामध्ये कांदा कांद्यासाठी किती बाजारभाव भेटला हे आपल्याला काय करायचं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. चला तर मग मित्रांनो बघूया आपण फास्टमध्ये की कुठल्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळाला. तर सगळ्यात पहिल्यांदा जी वेब जो जी बाजार समिती आहे ती कोल्हापूर बाजार समिती आहे. कोल्हापूरमध्ये क्विंटलची आवक आहे चार हजार बासष्ट क्विंटल आली होती आवक. त्याच्यानंतर कमीत कमी दर सातशे मिळाला, जास्तीचा दर जो आहे तो दोन हजार रुपये मिळाला आणि सर्वसाधारण दर जो आहे तो चौदाशे. त्याच्यानंतर अकोला बाजार समिती आहे, क्विंटलचा दर आहे टो टोटल अकराशे तीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सातशे आणि जास्तीत जास्त चौदाशे आणि सर्वसाधारण जो दर आहे तो बाराशे रुपये आहे. छत्रपती संभाजीनगर क्विंटलची आवक आलेली होती, साधारणतः पस्तीसशे क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर आहे पाचशे रुपये, जास्तीचा दर आहे पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण जो दर आहे तो एक हजार रुपये आहे. त्यानंतर चंद चंद्रपूरची जी बाजार समिती आहे त्याच्यामध्ये बघा सहाशे आणि छप्पन्न क्विंटलची आवक होती. मिनिमम दर आहे कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त सतराशे आणि सर्व सर्वसाधारण जो दर आहे तो पंधराशे रुपये आहे. तर त्याच्यानंतर राहुरीची जी बाजार समिती आहे त्याच्यामध्ये आवक जी आलेली आहे ती नऊशे नऊशे क्विंटलची आलेली आहे. कमीत कमी दर दोनशे आणि जास्तीत जास्त अठराशे आणि सर्वसाधारण जो दर आहे तो तेराशे रुपये आहे. तर बघा त्याच्यानंतर मुंबई मुंबई कांदा बटाटा मार्केट म्हणजेच ते क्विंटलमध्ये <clears throat> तर याच्यामध्ये साधारणतः दहा हजार क्विंटलची आवक होती आणि याच्यामध्ये कमीत कमी दर जो भेटलेला आहे तो एक हजार भेटलेला आहे आणि जास्तीत जास्त दोन हजार भेटलेला आहे, म्हणजे मुंबई बाजार समितीमध्ये. <clears throat> त्याच्यानंतर सर्वसाधारण दर जो आहे तो पंधराशे आहे. विटा, सातारा, कराड यांचा जर विचार केला तर इकडेही कसं आहे, इकडेही सा स सर्वसाधारण कमीचा दर जो आहे तो आठशे, हजार, पंधराशे, तसेच जास्तीचा दर जो आहे तो एकवीसशे, अठराशे आणि अठराशे. सर्वसाधारण दर जो आहे तो तेराशे ते अठराशे. तर मित्रांनो एकंदरीत सोलापूर सोलापूरचंही बघूया परत आपण. सोलापूरला मित्रांनो जवळजवळ सोळा हजार दोनशे आणि अडोतीस क्विंटलची आवक होती. याच्यामध्ये कमीत कमी दर आहे तीनशे तीनशे आणि जास्तीचा दर जो आहे तो पंचवीसशे आणि सर्वसाधारण दर जो आहे तो तेराशे रुपये आहे. तर एकंदरीत जर विचार केला वेगवेगळ्या सर्वसाधारण दराचा पाच सहा बाजार समिती मधले वेगवेगळे जर पाहितले तर याच्यामध्ये बघा चौदा चौदाशे रुपये सर्वसाधारण दर आहे. कुठे बाराशे आहे, कुठे हजार आहे, कुठे पंधराशे आहे, त्याच्यानंतर पंधरा कुठं दोन हजार रुपये आहे, त्याच्यानंतर कुठं अठराशे आहे. म्हणजे एक साधारणतः जर रेंज रेंजचा विचार केला तर एक तेरा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत जो सध्या तरी कांद्याला भाव काय आपल्याला या ह्याच्यामध्ये माध्यमातून दिसत आहे. कुठं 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 दोन हजार रुपये आहे सर्वसाधारण दर. तर ह्याचा विचार करून आपण पाहू शकतो की साधारणतः तेराच्या पुढं वीस आजच्या आसपास जो आहे तो वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर जे आहे ते दिसत आहे. तर हे होते मित्रांनो पंचवीस तीन दोन हजार पंचवीसचे अपडेट. तर तुम्हाला जर कांदा बाजारभाव, वेगवेगळे योजना, त्याच्यानंतर कृ जे कृषीच्या योजना असतील त्यांचे जर अपडेट तुम्हाला प्राप्त करायचे असेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.